Who is Jarange? Who is Jarange? Who is Jarange? Jarange काय दादा झालाय? आरक्षणच नाही, सही नाही तर आरक्षण नाही, सलाईन लागली तर उपोषण नाही.
Who is Jarange? सही नाही तर आरक्षण नाही. बघूयात का म्हणतात गुणरत्न सदावर्ते.
जरांगे ह्यापूर्वी सुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे, शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. 149ची जी नोटीस निघाली ती गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवर आणि गुणरत्न सदावर्तेला सुद्धा ती माहिती देण्यात आली पोलीस विभागामार्फत. त्यामुळं जरांगेनी स्वतःच्या फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामुळे शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये आणि मराठा भावांनी सुद्धा त्यांच्या नादी लागू नये हे मला डंके की चोट पे सांगायचं.
पण राज्यपालां
आरक्षणच नाही, सही नाही तर आरक्षण नाही, सलाईन लागली तर उपोषण नाही, सही नाही तर आरक्षण नाही, सलाईन लागली तर उपोषण नाही. अहो टर्मिनॉलॉजी याच घाटीमध्ये शिकलेला आहे पत्रकार साहेब. आणि आज येण्याचं महत्त्वाचं औचित्य असं आहे की ह्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होत आहे आणि खास करून कलेक्टर ऑफिसची बिल्डिंग जी बांधली जात आहे त्याची जी म्हणजे त्या जी टेंडर प्रोसेस आहे त्या टेंडर प्रोसेसलाच एकच नाही तर एक स्कॅम स्वरूप PWDमध्ये चालू आहे. आणि म्हणजे तुम्हाला म्हणजे उच्चांक सांगतो गुन्हेगारीचा, पोलीस हाऊसिंग ही सगळ्यात मोठी संस्था आहे. त्या संस्थेचे डॉक्युमेंट जे कधी पोलीस हाऊसिंगनी सबमिटच केले नाही अशा प्रकारचे सबमिट केल्याचे म्हणजे जे अधिकृत माहिती नसलेल्या बाबी स्वतःच सेल्फ डिक्लेअर करून स्वतःच प्रमाणपत्र तयार करून व म्हणजे हायटेक वंडर नावाची एक संस्था आहे, काय नाव त्यांचं, काय कासिम, हा काय
मोरीज
मोरीज कासिम कासमी ह्या लोकांनी ते स्कॅम चालवलेला आहे.
कासमी.
आणि म्हणून काल आम्ही पोलीस आयुक्तांना आणि पोलीस स्टेशन वेदांतनगर पोलीस स्टेशनला मी जाऊन तक्रार दाखल केली, म्हणजे माझी तक्रार दाखल झालेली आहे. आणि त्यासोबतच त्या संदर्भानं आज आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारे PWDचा स्कॅम काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून बनावटी माहितीच्या आधारे घेण्याचा शेकडो कोटी रुपयांचं जे हे आहे ते कुठेतरी थांबावं, त्या निमित्तानं आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो होतो. त्यासोबतच इतरही कार्यक्रम आहेत, बोर्डांचं उद्घाटन आहे, कष्टकऱ्यांच्या भेटी आहेत, त्यासोबत घाटी जयभीमनगरमध्ये भेट आहे, काही जे म्हणजे परिवर्तनवादी चळवळीची जी माणसं आहेत त्यांच्यासोबत सुद्धा भेट आहे, त्यासाठी आलो होतो.
तर मंडळी, हे होते गुणरत्न सदावर्ते. राज्यपालांची सही नाही तर आरक्षण नाही, होय जरांगे असं म्हणत पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हल्लाबोल केलेला. होईत जरांगे म्हणत गुणरत्न सदावर्ते संतापलेल्या आहेत. होईत जरांगे पाटील असं ते म्हणाल्यात. जरांगे पाटील दादा झाल्यात का असं गुणरत्न सदावर्ते म्हणाल्यात. मनोज जरांगे पाटील यांना हायकोर्टाची नोटीस आलेली आहे आणि गुणरत्न सदावर्ते यांच्या याचिकेवर तातडीची सुनावणी होणार आहे. न्याय मंदिर न्याय देईल असं जरांगे यांनी विश्वास व्यक्त केला. सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांच्या मुंबई मोर्चाबद्दल दाखल केलेल्या याचिकेवर बुधवारी मुंबई उच्च न्यायालयात तातडीची सुनवाई झाली. त्यात कोर्टाने मराठा मोर्चेकरी मुंबईत धडकल्यानंतर जनजीवन विस्कळीत होणार नाही हे पाहण्याचं काम राज्य सरकारचं असल्याचं स्पष्ट केलं. तसंच मनोज जरांगे यांना कोर्टात हजर राहण्याची नोटीस बजावण्याचे निर्देशही पोलिसांना दिले. या घटनाक्रमामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा अधिकच चिघळण्याची शक्यता निर्माण झाली. ताबडतोब रुक जाओ, कोर्टाचे स्पष्ट आदेश. पोलिसांना आता ॲक्शन मोडमध्ये यावं लागलं. जरांगे कायद्यापेक्षा मोठे नाहीत असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. मनोज जरांगे यांची मराठा आरक्षणाची पदयात्रा मुंबईच्या दिशेने जात होती, त्यावेळेस गुणरत्न सदावर्ते यांनी मोर्चाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. त्यात त्यांनी मनोज जरांगे व त्यांच्या समर्थकांना मुंबईत आंदोलन करण्याची परवानगी न देण्याची मागणी केलेली होती. मनोज जरांगे व त्यांच्या समर्थकांसह मुंबईमध्ये हजारो बैलगाड्या व ट्रॅक्टर धडकल्यास काय करायचं असा सवालही त्यांनी कोर्टाला विचारलेला होता. या याचिकेवर न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे तातडीची सुनावणी झाली. त्यात कोर्टाने पोलिसांना मनोज जरांगे यांना हजर राहण्यासंबंधीची नोटीस बजावण्याचे आदेश दिलेले होते. ती जबाबदारी राज्य सरकारची असल्याचं कोर्टाने म्हटलेलं होतं. मराठा आंदोलकांमुळे मुंबईत रस्ते ब्लॉक होणार नाही त्याची काळजी सरकारने घ्यावी, तसंच सार्वजनिक वाहतूक विस्कळीत होणार नाही याची देखील काळजी सरकारने घ्यावी. विशेषतः आझाद मैदान आणि आझाद मैदान पोलिसांनी मनोज जरांगे यांना उच्च न्यायालयात हजर होण्याची नोटीस जारी करावी. तसेच आझाद मैदानात 5000हून अधिक लोक येऊ शकत नाहीत असंही त्यांनी यावेळेस कळवावं आणि असे कोर्टाने या प्रकरणी म्हटलेलं आहे. हायकोर्टाने गुणरत्न सदावर्ते यांच्या याचिकेवर सुनावणी ही 2 आठवड्यांसाठी स्थगित केली आहे. मधल्या काळात सदावर्तेंना कोर्टात येण्याची गरज वाटली तर ते येऊ शकतात असंही कोर्टाने या प्रकरणी स्पष्ट केलेलं आहे.
तर मंडळी, या सगळ्या दरम्यान कोर्टात काय युक्तिवाद झालेला होता? तर मनोज जरांगे ज्या मार्गाने मुंबईच्या दिशेने निघाले होते त्या मार्गात येणारी शहरं त्यांच्या मोर्चामुळे बंद करावी लागली होती असं ते म्हणाले होते. आज पुण्यात नागरिकांना प्रचंड त्रास झाला असं त्या दिवशी ते म्हणाले. शाळा, महाविद्यालय, दुकानं बंद करावी लागली. काही तासातच जरांगे आपल्या ताफ्यासह ठाण्यात पोहोचतील. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर शहरात आले तर वाहतुकीचं काय अवस्था होईल असा युक्तिवाद गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टात उपस्थित केला होता. तर राज्याचे महाअधिवक्ते डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी यावेळेस सरकारतर्फे युक्तिवाद करताना मनोज जरांगे किंवा त्यांच्या सहकार्याकडून अद्याप आंदोलनाची परवानगी मागणारे पत्र मिळालं नसल्याचं स्पष्ट केलं. हजारो लोक मुंबईच्या दिशेने येत होते हे खरं आहे. राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याची गरज आहे, पण त्यांना कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात आलेली नाही आहे. कायदा सुव्यवस्था राखणं हे सरकारचं काम आहे आणि त्यासाठी सरकार योग्य ती पावलं उचलत आहे असं देखील यावेळेस म्हटलं गेलं. आम्ही एखादी उचललेलं पाऊल आणि विपरीत परिणाम जर काही पुढे झाले तर जबाबदारी कुणाची हा प्रश्न उद्भवला होता. तर पुढे न्याय मंदिर आम्हाला देखील न्याय देईल असं मनोज जरांगे यांनी विश्वास व्यक्त केलेला होता. मनोज जरांगे यांनी उच्च न्यायालयाच्या निर्देशावर माहिती घेऊन बोलणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. न्यायालय आम्हाला देखील न्याय देईल, न्यायमूर्ती आम्हालाही न्याय देतील, आमचे हे वकील कोर्टात जातील, काय नोटीस आहेत ते बघू द्या, आमचे वकील आहेत ते बघतील, न्याय मंदिर सर्वांसाठी खुलं आहे, त्यात एवढं घाबरण्यासारखं काय, न्याय मंदिर आम्हालाही न्याय देईल, यात मला काहीही विशेष वाटत नाही. न्याय मंदिरासमोर त्यांनी जी बाजू मांडली आहे त्यावर त्यांना न्याय दिला, आमची बाजू मांडू, आम्हालाही न्याय मिळेल असं यावेळेस मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. न्याय मंदिराचा दरवाजा उघडा आहे, न्याय मंदिर आम्हाला देखील न्याय देईल असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केलेला होता. मनोज जरांगे पाटील म्हणाले होते की मराठा समाज गुणरत्न सदावर्ते यांना घाबरत नसल्याचं त्यांनी यावेळेस ठणकावून सांगितलेलं होतं.